नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण एक चाटची रेसिपी बनवणार आहोत. फार भारी लागते ती आणि अगदी कमी साहित्यात होते. ती रेसिपी कशी बनवायची ते पाहूयाच, पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज आपण बनवणार आहोत दही चाट. खूप छान लागते ही रेसिपी. आता ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. दही बोर्ड चाटसाठी लागणारं साहित्य पाहूया. चार चमचे घट्ट दही घेतलेलं आहे, मग इथे हंकट घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर ही गोड चिंचेची आणि गुळाची चटणी, सजावटीसाठी बारीक शेव, पुदिना आणि हिरवी मिरचीची चटणी बनवलेली आहे. त्याच्यानंतर ही पापडी घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही जी शेवपुरीसाठी चपटी पुरी वापरता ती वापरली तरीही चालेल. आता मसाले पाहूया. अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार काळं मीठ, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा आमचूर पावडर. आता पुढचं साहित्य पाहूया. दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, एक मध्यम आकाराचा उकडलेला बारीक अशा फोडी करून घ्यायच्या बटाट्याच्या. त्यानंतर मूठभर कोथिंबीर बारीक चिरून आणि सजावटीसाठी डाळिंब. आता आपण कृतीकडे वळूया. दही चाट बोर्डसाठी सगळ्यात आधी एका डिशमध्ये आपण पूर्ण प्लेटमध्ये दही स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही असे दह्याचे ड्रॉप्स टाकलेत तरीही चालेल, किंवा घट्ट खूप घट्ट दही असेल तर असं ते स्प्रेड करायचं. बस, हे बघा, सगळं दही व्यवस्थित असं सगळ्या डिशमध्ये मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर नुसतं दह्याचे ड्रॉप्स टाकले तरीही चालतील. आता ह्याच्यात सगळ्यात आधी काय करायचं, आपण सगळे मसाले स्प्रिंकल करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण घालायचं आहे मीठ, त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर, त्यानंतर जिरा पावडर, आमचूर पावडर, चाट मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये जे चटण्या घेतलेल्या आहेत त्या स्प्रेड करून घ्यायच्या. थोड्या थोड्या घालायच्या, कारण आपल्याला एक लेअर टाकल्यानंतर पुन्हा एकदा टाकायचं आहे. सो ह्या चटण्या अशा टाकून घेतल्या. त्यानंतर तिखट चटणी. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला घालायचं आहे उकडलेला बटाटा. सो बटाटा असा हे बघा सगळीकडे स्प्रेड करायचा.
त्यानंतर हिरवी मिरची, कांदा. कांद्याचं प्रमाण फार नाही घालायचं, कांदा मी जसं म्हटलं तसं दोन चमचे घेतलेले आहे मी. त्यानंतर टोमॅटो. आता इथे पुन्हा एकदा थोडंसं दही आपण याच्यावरून पुन्हा एकदा घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं असं. आणि पुन्हा एकदा सगळे मसाले आपण याच्यावर स्प्रेड करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडर, काळं मीठ, जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि चाट मसाला. त्यानंतर छान अशी कोथिंबीर आपण वरून भुरभुरून घेऊया आणि सजावटीसाठी डाळिंबाचे दाणे, त्यानंतर बारीक शेव. आपले सगळे जिन्नस सगळे असेंबल करून झाल्यानंतर ह्या ज्या आपल्या पापड्या आपण घेतलेल्या आहेत त्या अशा अरेंज करायच्या त्याच्यामध्ये. पापडी सगळी लावून झालेली आहे आता, म्हणजे हे संपूर्ण रेडी आहे. फक्त आता खायला घेताना आपण काय करायचं आहे, ही जी गोड चटणी आहे ती अशी एकदा पुन्हा सगळीकडे टाकून घ्यायची आणि ही तिखट चटणीसुद्धा अशी टाकून घ्यायची. तुम्हाला शेव अजून आवडत असेल तर तुम्ही अजून शेव घातलीत तरी चालेल. आता हे आपलं दही बोर्ड चाट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशी सोपी आणि चवीला भन्नाट असलेली ही चाट रेसिपी नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान मस्त चमचमीत आणि टेस्टी रेसिपीसह. तोवर स्वस्थ रहा, काळजी घ्या.